हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. सरकारचा प्लॅन फेल झालाय आणि तिला आता सखीच्या नावावर असलेली प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेता येणार नाही. त्यासाठी तिला सखीचं लग्न करून द्यावं लागणार आहे. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार चक्क दाभाडे मावशीचा गळा चेनने दाबते आणि म्हणते, माझ्यासमोर जास्त बोलायचं नाही, हा मॉल माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, माझं स्वप्न आहे आणि गुपचूप चाळीतल्या लोकांच्या कागदावर सह्या घ्यायच्या आणि त्यांना इथून हाकलून लावायचं, नाहीतर मी तुझा जीव घेईल. दाभाडे मावशीचा श्वास कोंडू लागतो. त्याच वेळेस कान्हा तेथे येतो. कान्हा गाडीच्या आतमध्ये पाहतो तर दाभाडे मावशीच्या गळ्याभोवती असलेली चेन नसते. हे पाहून कान्हा विचारतो, मावशी काय झालं तुम्हाला? तर सरकार सांगते, ही महागडी गाडी आहे ना, तुझ्या दाभाडे मावशीला इतक्या महागड्या गाडीत बसायची सवय नाहीये, त्यामुळे तिला सफोकेशन होत असेल. कान्हा हा मावशीला बाहेर घेतो आणि म्हणतो, ठीक आहे मावशीला मी आता इथून घेऊन जातो, असं म्हणून तो मावशीला घेऊन जातो. तेव्हा सरकारला आठवतं की जेव्हा ती दाभाडे मावशीचा गळा दाबत होती त्याच वेळेस तिला दिसलं होतं की कान्हा मागून येतोय, म्हणून तिने ती चेन सोडून दिली. त्यामुळे आज ती रंगेहात पकडली गेली नाही. कान्हा दाभाडे मावशीला विचारतो, नेमकं काय झालंय? दाभाडे मावशीला सगळं आठवतं की सरकारने तिच्याबरोबर काय केलं, पण ती कान्हाला काही सांगत नाही. मी थकलीये असं म्हणून ती तेथून निघून जाते. इकडे सखी ही सगळ्यांना वाढून बाहेर येते. मंडळातली माणसं तिला विचारतात, ताई कसं वाटलं आमचा कार्यक्रम? सखी सांगते, मला खूप भारी वाटलं, तुम्ही सर्वांनी खूप छान आयोजन केलं होतं. ही माणसं सांगतात, आमच्या कान्हा दादाचा यामध्ये मोठा हात आहे. तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि विचारतो, माझ्याबद्दल काय चुगली करताय? तर ही माणसं सांगतात, अरे तुझं कौतुकच करत होतो की ही सगळं नियोजन तू केलंय आणि तू साईबाबांचा किती मोठा भक्त आहे ते. सखी कान्हाला thank you म्हणते. तर कान्हा म्हणतो, त्याची काहीही गरज नाहीये, तुम्हाला आता घरी जायचं असेल ना, टॅक्सी बोलवू का? तर सखी विचारते, माझी आई असेल ना, ती गेली का? कान्हा सांगतो, हो त्या तर घरी गेल्या, दाभाडे मावशीशी बोलल्यानंतर त्या गाडी घेऊन निघून गेल्या. सखी म्हणते, जाऊ दे, तिला महत्वाचं काही काम असेल, ती घरी गेली नसेल, मला स्वतःहून जायची सवय आहे, मी जाते, असं म्हणून सखी तेथून निघून जाते. तर कान्हा हा साईबाबांसमोर हात जोडतो आणि म्हणतो, देवा आज तू मला खूप मदत केलीये, तशी मदत तुम्हाला यापुढे सुद्धा करत राहा, कारण उद्या मी खूप महत्वाचं काम करणार आहे. माझ्यासमोर एक नोकरीची संधी चालून आली आहे, ती संधीसाठी मला हे करावंच लागेल, असं म्हणून तो साईबाबांसमोर हात जोडतो आणि साईबाबांशी गप्पा मारता मारता त्यांच्यासमोरच जेवण करू लागतो. त्याची साईबाबांवर खूप श्रद्धा असते.
तर इकडे सखी पायी पायी घरी येत असते. आज दिवसभरात काय काय घडलं हे सगळं तिला आठवतं. कान्हा आठवतो. तिला रस्त्यात एक आई आणि मुलगा दिसतो. मुलगा हा आईला म्हणतो, आई मी आता मोठा झालोय, मला तुझ्या हातून नाही खायचं, मी स्वतःच्या हाताने खाईल. सखी या मुलाला समजावून सांगते, बाळा असं नाही करायचं, तू खूप लकी आहेस की तुझी आई तुझ्याबरोबर आहे, ती तुझ्यावर इतकं प्रेम करते आणि स्वतःच्या हाताने तुला खाऊ घालते, तिच्याशी असं बोलू नको. या मुलाला आपली चूक समजते, तो आईला सॉरी म्हणतो आणि आईच्या हाताने जेवतो. तेव्हा सखीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती आपल्या मोबाईलमध्ये आईबाबांबरोबरचा लहानपणीचा फोटो पाहते. आज बाबाही आपल्याबरोबर नाहीये आणि आईचं प्रेमही आपल्याला मिळत नाही, म्हणून ती खूप दुःखी होते. तर इकडे सरकार एका काल कोठडीत पोहोचते. तेथे एक माणूस घोंगडी घेऊन बसलेला असतो. सरकारच्या हातात केक असतो आणि ती म्हणते, आज सखीचा वाढदिवस आहे, सखी एकवीस वर्षाची झालीये आणि आता माझं स्वप्न सुद्धा पूर्ण होणार. मी सखीच्या सह्या घेणार आणि या संपूर्ण प्रॉपर्टीची मालक बनणार. मी सखीबरोबर तर वाढदिवस नाही साजरा केला, पण तुझ्याबरोबर तर हा वाढदिवस साजरा करावाच लागेल ना, असं ती या माणसाला म्हणते. तर इकडे सखी घरी पोहोचते आणि बाबांबरोबरचा फोटो पाहून बाबाशी बोलू लागते की बाबा, तुम्ही काही वर्षांपूर्वी मला सोडून गेला आणि त्यानंतर आई पूर्णपणे बदलली. ती मला साधं आईसुद्धा बोलू देत नाही, मला प्रेमाने जवळ घेत नाही, ती अशी का वागते? मला तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची गरज आहे, तुम्ही आईला सांगा ना, तिला बदलायला सांगा. तर इकडे सरकार या माणसाला म्हणते, तुला काय वाटतं, मी तुला सोडणार आहे का? मी तुला जिवंत का राहू दिलंय? मी श्रीमंत होणार आहे, ही संपूर्ण प्रॉपर्टी माझी होणार आहे, या दिवसासाठीच मी हे सगळं केलंय, असं म्हणून ती केकवर मेणबत्ती पेटवण्यासाठी काडी पेटवते आणि विचारते, तुला पेटवून देऊ का? नको घाबरू, मी तुला नाही पेटवणार. तर इकडे सखी आपल्या बाबांच्या फोटोसमोरच एक छोटा केक कापते आणि म्हणते, आई नाही तर मी तुमच्यासमोर माझा बर्थडे सेलिब्रेट करेल. तर इकडे सरकार या माणसाबरोबर सखीचा बर्थडे सेलिब्रेट करते. ती चाकू या माणसाच्या गळ्याजवळ आणते आणि म्हणते, चल तुझा गळा नाही कापणार, हा केकच कापते आणि ती केक कापते. इकडे सखी सुद्धा केक कापते आणि बाबांच्या फोटोसमोर केक धरते आणि सरकार ही सुद्धा या माणसाबरोबर बर्थडे साजरा करत असते आणि त्याला सांगते, तुला नाही मारणार, कारण तुला पाहायचंय की मी किती मोठी होणार आहे, या संपूर्ण प्रॉपर्टीची मालकीन होणार आहे आणि तुलाच नाही तर तुझ्या कुटुंबातील प्रत्येकाला मी असंच हळूहळू मारणार आहे, हे तू लक्षात ठेव. दुसऱ्या दिवशी सकाळी कुल्फी ही नाश्ता करायला येते. ती नाश्ता करणार इतक्यात उर्मिला तिला सांगते, नाश्ता नाही करायचा, जोपर्यंत सरकार खात नाही तोपर्यंत आपण कुणीच खायचं नाही. त्याच वेळेस सरकार तेथे येते. उर्मिला तिला गुड मॉर्निंग म्हणते, पण मीनाक्षी म्हणत नाही. त्यामुळे सरकार तिच्याकडे रागारागाने पाहते आणि तिला गुड मॉर्निंग बोलायला सांगते. तेवढ्यात सखीही तेथे तयार होऊन येते. सखीला पाहून सरकार ही खूप प्रेमाने तिला हाक मारते, सखी बेटा आलीस का, हॅपी बर्थडे. हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं.
तर सखी म्हणते, सरकार येथे कोणतीही मीडिया नाहीये, कॅमेरे नाहीये, फोटोग्राफर नाहीये, मग तू हे नाटक कशाला करतेस माझ्याशी प्रेमाने वागण्याचं? तर सरकार म्हणते, तुला काहीही वाटलं तरी हेच खरंय की काल तुझा वाढदिवस होता, पण गुरुजींनी मला सांगितलं होतं की कालचा दिवस खूप वाईट होता, अशुभ होता. काल तुझ्याबरोबर चाळीत काय घडलं आठवतंय ना तुला? त्यामुळे त्यांनी मला सांगितलं होतं तुझा वाढदिवस साजरा करायचा नाही, म्हणून आज मी तुझा वाढदिवस साजरा करते. असं म्हणून ती सखीसाठी केक बोलवते. हे पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की सरकारचं वागणं कसं बदललं. ती सखीला केक कापायला बोलवते आणि हात पुढे करते. सखी खूप खुश होते आणि आईला मिठी मारायला जाणार इतक्यात सरकार तिच्यासमोर एक फाईल धरते आणि म्हणते, ही तुझी पॉलिसी आहे, या पॉलिसीला रिन्युअल आहे, तू त्यावर सह्या कर. सखी हो म्हणते तर उर्मिला विचारते, हे कशाचे पेपर्स आहेत? त्यामुळे सरकार तिच्याकडे रागारागाने पाहू लागते. तर सखी या पेपर्सवर सही करायला तयार होते. उर्मिलाला मात्र प्रश्न पडतो की हे कसले पेपर्स आहेत. त्याच वेळेस गौतम तेथे येतो. गौतमला पाहून सरकार खूप चिडते. तर गौतम म्हणतो, सखी तू कोणावरही विश्वास ठेवू नको. गौतम आणि सरकार यांच्यामध्येच भांडण रंगतं. सरकार म्हणते, दारू पिऊन दिवसभर रूममध्ये बसणाऱ्यांनी मला अक्कल नाही शिकवायची. तर इकडे कान्हा एक भली मोठी बॅग घेऊन सरकारच्या घरी पोहोचतो आणि फोनवर बोलण्याचं नाटक करू लागतो की माझ्याकडे सत्तर लाख रुपये आहेत. तर हे वॉचमॅन त्याला म्हणतात, तुझ्यासारखे खूप येता येथे, निघ इथून. तर हा कान्हा त्यांना सांगतो, तुमच्या मालकीनबाईंचंच नुकसान होईल, मला काही नाहीये. पण वॉचमॅनला त्याच्यावर विश्वास बसत नाही आणि ते त्याला हकलून लावतात. तेव्हा आपला पहिला प्लॅन तर फेल झाला, आता काय होईल, प्लॅन बी करावा लागेल असा विचार कान्हा करतो. पण वॉचमॅनला भीती वाटते की जर मालकीनबाईंचं नुकसान झालं तर आपल्या नोकरीचं काही खरं नाही आणि तो कान्हाला थांबायला सांगतो. इकडे गौतम हा खूप चिडतो आणि म्हणतो की तू कोणती मालकीण नाहीये, दुसऱ्याची सत्ता बळकावून माणसाला काही सरकार होता येत नाही. आणि माझा राघव दादा गेला, त्यानंतर आमचे मोठे भाऊ परशुराम हे बिनकामाचे निघाले, म्हणून तू आयत्या बिळावर नागिन बनून बसलीये, तू सरकार कसली. सरकार गौतमवर खूप चिडते. तर परशुराम सुद्धा म्हणतो, तू गप्प बस, तू तरी आयुष्यात काय केलंय, तुला संधी दिली पण तू काहीही करू शकला नाही, फक्त दारू पीत बसला. यावरून गौतम, परशुराम, मीनाक्षी, उर्मिला यांच्यात भांडण सुरू होतं. सरकार ही सगळ्यांना ओरडते आणि गप्प बसायला सांगते की गप्प बसा, आज माझ्या सखीचा वाढदिवस आहे आणि मला तो साजरा करायचा आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी या पेपर्सवर सह्या करेल, पण त्याच वेळेस वकील तेथे येतील आणि सांगतील की सखीच्या बाबांनी एक विल लिहून ठेवली होती, मृत्यूपत्र लिहून ठेवलं होतं आणि त्याप्रमाणे सखी एकवीस वर्षांची झाल्यानंतर तिचं पुढील एका वर्षात लग्न लावून द्यावं लागेल आणि त्यानंतरच ती आपली प्रॉपर्टी दुसऱ्या कोणाच्या नावावर करू शकेल, नाहीतर या प्रॉपर्टीचा ट्रस्ट होईल. हे ऐकून सरकारला जबर धक्काच बसेल.
सरकार ही सखीला लग्नाबद्दल विचारेल तर सखी लग्नासाठी नकार देणार की सध्या माझा लग्नाचा कोणताही विचार नाहीये. सरकार विचार करेल की सखीचं अशा एखाद्या मुलाशी लग्न करून द्यावं लागेल जो मुलगा आपल्या म्हणण्यात असेल, आपलं ऐकेल. त्याच वेळेस कान्हा तेथे येईल आणि म्हणेल मी आहे ना. मग सरकार कान्हाचंच लग्न सखीशी करून देणार का? पुढे काय घडेल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला lapandav ही नवीन मालिका आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.